रात्री जर तुम्ही हायबीमच्या लाईट लावून जर असं ओव्हरटेक करत असाल तर बघा ह्या साईडला खड्डा कसा पडलेला पाण्यामुळे, आणि ह्या हायबीमच्या लाईटमुळे हा खड्डा नाही दिसत. जर तुम्हाला रोडच्या सपाटीच्या वर असेल तर दिसतं. आता इथं पण पाहू शकता, माझी गाडी तिथं खड्ड्यात जोरात आपटली गेली. तर त्याच्यानंतर काय होतं मित्रांनो माहीत आहे का, जेव्हा गाडी रोडवरती जोरात आपटते तर मग तेवढ्यापुरतं थोडंसं काही जण चिडले जातात, जसं की आता मी चिडलो समजा. आता मी इथं समोरून अशा हायबीमवाले जे लोक येतात त्यांना मी साईड देत नाही आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये जर तुम्ही ओव्हरटेक करत असाल आणि तुमच्या गाडीचे जर हायबीम लाईट असतील आणि समोरचा जर चिडला गेलेला असेल तर त्या ठिकाणी मात्र समोरासमोरच अपघात होऊ शकतो, किंवा तो त्याची गाडी घेऊन जर लेफ्टला गेला तर तो खड्ड्यात आपटला गेला. तुम्ही पाहिलं रोड कसा कट झालेला होता. तशा ठिकाणी जर एक टायर गेला तर गाडी पलटीच होणार हे शंभर टक्के, आणि रोड सोडून रोडच्या खाली जाणार. मग नुकसान कोणाचं होणार? तुमची हेडलाईट हायबीमची राहील आणि नुकसान मात्र दुसऱ्याचं होईल. तर या गोष्टी टाळण्यासाठी मी परिवहन मंत्रालयाला एक कळकळीची विनंती करतो आहे की जर तुम्ही अशा प्रकारच्या लाईटला जर अप्रुव्हल देत असाल किंवा संमती देत असाल तर अजून काही दिवसांनी, म्हणजे मला वाटतं की पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये पूर्ण ड्रायव्हर लोक हे आंधळे असतील, त्यांना चष्मा लागलेला असेल आणि तुमचे कितीही पॉवरफुल लाईट असतील तरी ते पाहू शकणार नाही आहेत. तर याच्यावर खरंच फार गरज आहे की काम करण्याची. जर तुम्हाला इच्छा असेल की आपल्या जनतेचे डोळे जाऊ नयेत किंवा आपल्या जनतेला त्रास होऊ नये तर या लाईट्सवर तुम्ही खरंच बंदी घातली पाहिजे, जेणेकरून उद्याची पिढी येणारी आहे तिला त्रास होणार नाही आहे. तर विचार करा, परिवहन मंत्रालय, केंद्र आणि राज्य सरकार, जर जमलं तर या लाईट्सवरती तुम्ही बंदी आणा आणि सहकार्य करा.